Hi everyone, so welcome to my channel. So सकाळचे आत्ता पाच पावणे पाच वाजलेले आहे आणि तुम्ही म्हणत असाल काय चालू आहे, तर मेकअपची ऑर्डर आहे आणि जायचं आपल्याला फास्ट आणि ब्लॉग पण करायचा आहे. दोन मिनटं मी चांगलं ब्लेंड करते. ओके. आणि स्वामी गणेश झोपलेले आहेत तिथं, तो जास्त आपण त्यांना डिस्टर्ब करत नाही. आणि आता जाऊया मेकअपच्या ऑर्डरला. आणि पाण्याची बॉटल एक घ्यायची राहिली आहे, ती मी घेते. बिस्किटं खाल्लेत थोडेसे, चहा आणि बिस्किटं. तर चला फटाफट जाऊया. लाईट हे लाईट पॅक फक्त करायची राहिलेली आहे, बाकीचं सगळं घेतलेलं आहे. सो या बायकांना आपण बाय करूया. आणि हो, स्वामींच्या पाया पडणं पण गरजेचंच आहे, कारण की मी कधी पण माझं जेव जेवढं पण माझे कामं असतात त्याच्या आधी मी स्वामींच्या पाया पडतच असते. सो चला लवकर जाऊया आता. माझ्या ब्राईडचा पण फोन आला होता की दीदी निघाली का नाही. सो चला. सो सगळं सामान ठेवलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे. किती अंधार आहे यार, काहीच दिसत नाही आहे, काहीच नाही. आणि आता चाललेलो आहे हळूहळू. तर ऊसाच्या गाड्या पण आहेत इथं, म्हणजे पहाटे पहाटे निघत असतात. आणि जरासे ते ऊसाच्या गाड्या किंवा ट्रॅक्टर जेव्हा निघत असतात ना, मला तर भीतीच वाटते, कारण की म्हणजे ते एकदमच दोन दोन ट्रॉल्या असतात ना. आणि थंडी अशी म्हणावी तशी नाही आहे, रेग्युलर आहे. आणि बाहेर सगळं अंधार आहे, सगळं अंधार आहे. आज मला असं वाटत होतं की मी झोपूनच राहावं काय माहिती. आज मला काय माहिती असं झालं होतं. आणि मी केस पण क्लीन केले, मला छान वाटतं, म्हणजे मी अजून फ्रेश वाटते केस क्लीन केल्यानंतर. यार पहाटेची बघा लोक फिरायला निघाली आहेत, आम्ही निघाले मेकअप करायला, लोक फिरायला निघाली आहेत.
नाही तर कोणाचं काय तर कोणाचं काय.
किसका क्या किसका क्या रे. अरे हे गाड्या आहेत ना, खरं सांगते अशा उभ्या राहतात ना. उसाची ट्रॉली ना ही. आणि हो, मी मोबाईलची टॉर्च आहे ती धरलेली, कारण की इथली गाडीची टॉ लाईट तर काय लागूच नाही राहिली, लूज कनेक्शन झाले. आणि आजची जी ऑर्डर आहे ती आपले इचलकरंजीतून आपण कर्नाटकमध्ये चाललोय. कुठलं गाव आहे ते? बेडकीहाळ, बेडकीहाळच्या पुढं आहे कुठंतरी. सो मला एक्झॅक्टली जास्त इथलं काय माहिती नाही आहे. तर आता चाललोय. म्हणजे ही माझी सेकंड अशी ब्राईड आहे जी कर्नाटकमधली आहे आणि खूप छान वाटतं जेव्हा माझ्या ब्राईड अशा मला बोलवतात वेगळ्या स्टेटमधून. जसं की आता मी राहते महाराष्ट्रामध्ये, कारण की खूप जण मला लांबून लांबून पण पाहतात. सो मग मला प्रत्येक वेळेस जे आहे ते एक्सप्लेन करावं लागतं की मी कुठे राहते आणि कुठ कुठे चालले मेकअपची ऑर्डर यायला. आणि तुम्हाला पण जर आमच्या आम्हाला मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तर इथं double eight three double zero double seven four six zero आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि हो, माझं इन्स्टा पेज पण आहे मेकअप बाय शीतल लोले, तिथं आमचे तुम्ही मेकअप पाहू शकतात. आणि बघा, तुम्हाला बुक करायचं असेल तर बुक करू शकता. वा, ऐकू लोक असं हे करायला जातात, काय म्हणतात,
नाही, पाकिट घेतलं बरं झालं. आज काय स्टेट चेंज करताना का नाही.
तर कसं आहे की स्टेट चेंज कर केल्यावर आहे ना, म्हणजे तुम्हाला सगळं दाखवावं लागतं. आणि आज नितेचं पाकिट दुकानातच राहिलं होतं, पण बरं आलं घेतलं सगळं लायसन्स वगैरे, कारण की मग उगाचच नको प्रॉब्लेम व्हायला. आणि कोणीच नाही रस्त्यावर, दूर दूरपर्यंत कोणीच नाही यार, कोणीच नाही आहे. तर म्हणजे आमच्या तिकडच्या साईडला तरी लोक ॲटलिस्ट ह्याला तरी चालले होते फिरायला, इथं कावडीच नाही आहे. मला वाटतं हा जरा हे म्हणजे असं वेगळा ओसाड एरिया आहे का, हा इंडस्ट्रियल एरिया आहे का,
आहे काय ते बॉर्डर बॉर्डर आहे ना हे कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डर आहे.
बॉर्डर एरिया, महाराष्ट्र आणि कर्नाटकची बॉर्डर आहे, त्याच्यामुळे इथं कोणीच दिसेना. तर तुम्हाला दाखवते मी, सगळं ओसाड आहे, सगळं ओसाड. सो आता हे बोर्ड लागलेले दिसतंय की नाही काय माहिती, बेडकी हाळ. चला, जर तुम्ही बेडकी हाळचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल हा तुमच्या इथला रस्ता आहे. आणि इथं शुगर फॅक्टरी आहे आणि खूपच असा वास राहिला. दोन मिनिटं तुम्हाला दाखवते तिचा बंगला असला भारी आहे. सिरियसली मी तिला म्हटलं मी शूटिंग घेते. ही त्यांची थिएटर रूम आहे, मस्त यार. थांबा मी दाखवते. म्हटली घेऊ शकता शूटिंग, आणि त्याच्यानंतरच मग मी शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे. थोडं थोडंसं दाखवूया आपण, सगळं नाही दाखवू शकत, बट यार मस्त आहे खरंच. आणि इथं मंदिर पण आहे, मी मगाशी शूटिंग घेतलं होतं. सो चला आता आपण स्टार्ट करूया. खरंच खूप छान केलेले त्यांनी इंटेरियर, मस्तच आहे. आणि मी तिला म्हटलं हे ड्रीम हाऊस नाही का असतं तसं आहे तुझं घर. आणि ती पण म्हटली होईल तुमचं पण होईल. म्हटलं काय माहिती बघूया, कारण की थिएटर वगैरे आणि मंदिर तर एवढं भारी. मी सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तिला म्हटलं वाव किती छान मंदिर आहे. आणि मग बाळूमामाचं मग मी दर्शन घेतलं आणि खरंच खूप छान वाटतंय, मस्त आहे. आणि आम्ही बाहेर आलतो तर तिथं ना आवाज येत होता असं वेगळा. तर मी तिला म्हटलं, म्हणजे त्यांच्या घरातले पाहुणे होते त्यांना विचारलं की कोण ओरडते असं, तर ते म्हटलं कोल्हे ओरडते, कारण की ते शेत आहे आणि आम्ही इथं कर्नाटकच्या साईडला म्हणजे बाँड्रीलाच आहे हे गाव, तर तिथं आलेलो आहे इचलकरंजीवरून, परत सांगते. आणि चला आता आपण स्टार्ट करूया. साडेसहा वाजलेले आहे, मला स्टार्ट करावं लागेल कारण की तिला नऊच्या आधी रेडी करायचं आहे मला. आणि एवढं छान प्रॉपर क्लीन आणि नीट how bungalow आहे हा ती त्यांचा, खरंच मस्तच. एवढं मेंटेन करणं फार डिफिकल्ट आहे. तर आता ब्राईडचा जो लुक आहे तो झालेला आहे आणि त्या आम्हाला अजून दुसरे लुक क्रिएट करायचे आहेत. मग आता तिचं एंगेजमेंट जी आहे ती दुसऱ्या ठिकाणी आहे, मग आता आम्ही तिकडच्या ठिकाणी चाललेलो आहे. आणि बंगला त्यांचा एवढा मस्त होता, खरंच खूप छान. आणि मंदिर तर असलं मस्त होतं आणि एवढे छान पाहुणे होते ना म्हणजे ते, की आल्या आल्या गेल्यावर पोहे आणि सगळं चहा बी, म्हणजे सिरियसली म्हणजे मला असं वाटतं ना कधी कधी की मी कधी कधी म्हणजे नाही का असं एवढं पुण्य केलं असेल की म्हणजे एवढं छान म्हणजे असं पाहुणचार, म्हणजे खरं सांगते मी खूप लकी आहे. टचवूड. सो आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहे, म्हणजे तिचं जे एंगेजमेंटचे जे ठिकाण आहे तिथं चाललेलं आहे, इथंच वाटतं जवळ थोडंसं. दोन मिनिट मी तुम्हाला सांगते, आपली जी ब्राईड होती ती एकदम परफेक्ट टायमिंग टायमिंगमध्ये होती आणि सगळं परफेक्ट टायमिंगमध्ये झाले. ओके, सो आता मी जस्ट थोड्या वेळापूर्वी ब्राईडला रेडी केलं आणि त्याच्यानंतर मग आता थोडंसं मी रिलॅक्स आहे. आणि आता थोड्या वेळाने परत अजून तिचं म्हणजे तिची एकूण आज तीन लूक आहेत, दोन साड्या चेंज झाल्या, त्याच्यानंतर आता अजून एक लूक आहे, तो वन पीस आहे म्हणजे गाऊनवर आहे. बापरे, चला आता ती येईल थोड्या वेळामध्ये, तोपर्यंत मी बसते. आणि सगळं कॅमेरा पकडायला कोणी नाही आज, सो त्याच्यामुळं काही शूटिंग घेता आलेलं नाही आहे.
ओके, तो सा रात्रीचे आता पावणे अकरा वाजले आहे आणि तुम्ही बघू शकता बॅगी वगैरे सगळं ठेवलेलं आहे तिथं. आणि मी तिथं सगळं ब्रश वगैरे तिथंच क्लीन केलं, कारण की मला ते आवडतच नाही. मी ब्रश वगैरे लगेच क्लीन करत असते, कारण की खराब होतात मग ब्रश तुमचे आणि मला आवडत नाही. मी खरं सांगते, तुम्ही पाहिलं तर मी खूप वेळा ब्रश क्लीन करत असते. मला क्लीन अँड नीट फार आवडत असतं. आणि मी आज जिथं मेकअपच्या ऑर्डरीला गेलते ना, तर ते माझ्या सबस्क्रायबर होत्या. त्यांनी म्हणजे खूप वर्ष आले माझे व्हिडिओ. त्यांची मम्मी जी नवरी ना, तिची मम्मी आणि ती पण नवरी पण जी आहे ती माझी व्हिडिओ पाहत असते. आणि एवढी छान फॅमिली होती. आणि तुम्हाला सांगू का, त्यांचं बंगलो म्हणजे असलं भारी होतं आणि इतकं क्लीन अँड नीट होतं. आणि तिची मम्मी आणि ती माझी व्हिडिओ पाहत होती, तिने सगळं सांगत होते. आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या आणि खूप छान मस्त होतं. मग ती मला म्हटली की मी तिला म्हटलं यार खरंच म्हणजे ना घर असावं तर असं. मग ती म्हटली चार वर्ष घराचं काम जे आहे ते त्यांच्या बंगलोचं जे काम होतं ना ते चालू होतं आणि खरंच खूप मस्त केलं होतं तिने. आणि तिला सगळे लुक खूप आवडले. आणि तुम्ही माझ्या इन्स्टा I डीला जे आहे ना ते व्हिडिओ बघू शकतात, कारण की खूप घाई गडबड होते आणि सगळं मला शूट करायचं होतं. आज माझे फोटोग्राफर पण नव्हते. आणि मग ते सगळं काही काही जेवढं शक्य होईल मी तेवढं शूट करायचा प्रयत्न केला की जे मेकअप आर्टिस्ट आहे त्यांना माहिती आहे फार टफेस्ट काम असतं. एकतर तीन लूक होते, फटाफट फटाफट सगळं करायचं होतं. आणि सो तिला जसं पाहिजे होतं किंवा तिला जसं पदर पाहिजे होता किंवा तिला जशी हेअरस्टाईल पाहिजे होती त्या पद्धतीने केलं. मी कसं आहे की माझ्या कस्टमरांना पण मी स्वतः सजेस्ट पण करत असते की तुम्ही कसं लुक क्रिएट करा. आणि काही काहींचं कसं असतं की नाही त्यांना त्यांच्या पद्धती, हो मी असं नाही की फक्त मी माझंच असतं की त्यांच्या पद्धतीचं पण जे आहे ते मी करत असते. आणि तुम्ही माझ्या इन्स्टा I डीला ते व्हिडिओ बघू शकता आणि तिचे सगळे आउटफिट एवढे माइंड ब्लोईंग होते. आणि घरातले तिच्या एवढे छान होते ना, मी खरं सांगते, मी मी सांगते ना, मी कुठेतरी पुण्य केलं असणार एवढे छान म्हणजे सगळेजण एवढी वागणूक नाही, तुम्ही जेवूनच जा, तुम्ही बसा, हे करा ते करा, म्हणजे खरंच खूप भारी वाटतं की असे लोक भेटते. आणि आता सगळं लग्नाचा सीझन चालू आहे ना, तो माझी नेक्स्ट बॅच जी आहे ती स्टार्ट होत आहे. आणि मला जेवढं व्लॉगिंग शक्य होईल गाईज, मी खरं सांगते खूप ट्राय करते. अजून मी मेकअप नाही केला कारण की खरंच आज खूप थकले खूप, कारण की आता उद्या माझी मेकअपची जी आहे ती नेक्स्ट बॅच जी आहे ती स्टार्ट पण होत आहे. आणि आता मला मेकअप पण रिमूव्ह करायचं, जेवायचं, आज खूप लेट झाला. म्हणजे मला ना सकाळी पहाटे उठल्यामुळं थोडंसं पित्त वगैरे पण होतं, म्हणजे मी उशिरा जर रात्री झोपते सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात. आणि मेकअप तसे मस्त हललेला नाही आहे बघा, काहीच नाही हललेला. आणि मला आल्यानंतर थोडंसं झोपल्यामुळं फ्रेश वाटलेलं तर आहे, बट मी मेकअप नाही काढला आज, खरं सांगते थोडंसं थकले होते. आणि माझ्या पिल्ल्यांनी बघा मेकअप केला.
झोडून काढतो आता. I makeup मी नसले ना घरी असले उद्योग असं म्हणजे शाळेत गेल्या होत्या त्या. आणि चला बाय कर बाबू. आणि या बाबूने कटिंग करून सो बाय आणि भेटूया आता. सो बाय आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.